मारुती भिवा लोंढे, राहणार हनुमंतगाव, तालुका आष्टी. तर माझा विषय असा आहे, माझ्या मुलाला घरकुल आलेला आहे रमायचं. तर ह्यो शेजारचा माणूस वेळोवेळी दादागिरी करतो. आमच्या पोरांचं बांधकाम रोखलं माझ्या मुलाचं आणि तो काय बांधून द्यायना. तर मग मी असा विषय घेतला की बुवा ह्यो सगळा अतिक्रमातच आहे, तर ग्रामपंचायतने ह्याचा अतिक्रम काढावा, ताब्यात घ्यावा ती जागा आणि माझी मला द्यावा, एवढी माझी मागणी. दिवस झालं साहेब मी उपोषणाला बसलो आहे, तर कोणी यायना, कोणी दखल. तहसीलच्या दारात बसलो 2 दिवस झालं, तर कोणी काय अजून दखल घ्यायना. माझी मागणी 4 महिने झालं साहेब, 4 महिन्यापासून मी मागं लागलो त्यांच्या. मी पाठपुरावा आधी ग्रामपंचायत का केला, ग्रामपंचायतकडून BDO का केला आणि BDO कोण BDO ती दखल घेण्यात म्हणून इकडं आलो. तहसीलदार गाठच अजून नाही तहसीलदाराची. काय माहिती, जेव्हा माझं अतिक्रम हटल्याशिवाय मी उठणार नाही, हे माझा ठाम निर्णय आहे.